नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी 13 मे रोजी जाहीर होणार आहे. 13 मे रोजी दुपारी 1 वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येईल. काही दिवसांपूर्वी 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला होता. तेव्हापासूनच दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना निकालाची उत्सुकता लागली होती. ही प्रतीक्षा अखेर संपली आहे. 13 मे रोजी दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना बोर्डाच्या आणि अन्य संकेतस्थळांवर त्यांचा निकाल पाहता येणार आहे. त्यानंतर त्यांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांचं वाटप करण्यात येईल. दहावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थी आणि पालक यांची 11वीच्या प्रवेशासाठी अनेक महाविद्यालयाच्या खेटे घालण्याची प्रक्रिया सुरू होते. विद्यार्थी आणि पालक यांची ही गैरसोय टाळण्यासाठी महाराष्ट्र बोर्डानं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र बोर्डानं यंदा 11वीची संपूर्ण प्रवेश परीक्षा ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत माहिती बोर्डानं एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे जारी करून यापूर्वीच सांगितलेली आहे.